घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. रेवानगर विटा येथील श्री सुळकाई देवीच्या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे श्री सुळकाई देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. श्री सुळकाई देवी यात्रेनिमित्त दिनांक अकरा मे ते तेरा मे रोजी क्रिकेट स्पर्धा, तेरा मे रोजी सायंकाळी पाच ते सात वाजता महाआरती, आराधी मेळा व आमलीचे गाडे, दिनांक चौदा मे रोजी रात्री लावण्यांचा कार्यक्रम, दिनांक पंधरा मे रोजी सायंकाळी सात वाजता शिवव्याख्यान, दिनांक सोळा मे रोजी सायंकाळी सात वाजता खास महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम, दिनांक सतरा मे रोजी सायंकाळी सात वाजता ऑर्केस्ट्रा जल्लोष, दिनांक अठरा रोजी सायंकाळी सात वाजता कीर्तन. त्याचबरोबर यात्रेतील सर्वांच्या आकर्षणाचे केंद्र ठरणारा, सर्वांचे लक्ष वेधून घेणारा कार्यक्रम भव्य बैलगाडा शर्यत होणार आहे. तरी या सर्व कार्यक्रमाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन श्री सुळकाई देवी मंदिर ट्रस्ट रेवानगर विटाच्या वतीने करण्यात आले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.